मग कसं करायचं? ठीक आहे ते आलं आणि पळतंय रे. हां.
थांब थांबव ना, दणकावून झाली बघ.
त्या ह्याच्यात टाक, मांद्यावर टाक की.
कशात माझ्यात मी टाकतो.
हां, मीठ टाका, तुला दाखवते मीठ. वापलाय टाका. बघू कुठं आहे कालवणात?
मिठात आत हात घालू नका.
त्या ती बघूल करा, त्या बघुल्यात चुलीला जळ जळण नाही तर टाका गॅसवर आता बघा.
कर चालू. बघ मीठ, ये मीठ.
हां टाक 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 टाक. मोठं मीठ आहे का?
हम्म.
हां टाक.
आता परत मीठ टाकायचं नाही, ठीक आहे?
नाही लागतं, थोडं टाका अजून. ह्या मांद्यावर टाकी. आणि त्याच्यानंतर ते मसाला पटापटा उरका आता लसूण. बारीक बारीक गॅसवर, बारीक गॅसवर करा.
कळलं का सोनानो? लवकर उरका, दिलं बसू नका. मटण खायचं आहे ना?
ना बाई, मटन मसाल्याची पुडी,
ही मांद, ही मांद.
मिठाचं पाणी आहे तर मसा ही मसाल्याची पुडी टाका टाकायची शिजत आल्यावर.
भाऊचा कालवा चाललाय तिकडे जावा.
होय, ती मांडी घालून बसलोय.
ती म्हणते माझ्यासाठी बी काहीतरी ते आणा की. बस थांबव.
एक गंधा त्याच्या डोळ्यासमोरच दिसतंय किती खायचं राहिलं सगळं. दुसरं काय नाही, ह्यांचे पोट भरायचं.
चांगली बनवायला लागली, तोंडाला पाणी सुटतंय बनवताना. हा लागली दुसऱ्याला नावं ठेवायला, लाज वाटते की जरा. आहे ना बाल्या?
बनवत नाही मी, हलवते नुसतं.
नुसतं हलवते या. आता बनवून बी देते म्हणते या.
मलाच घाण वाटते.
काय लगा घाण वाट.
रेसिपी आवडावं दुसऱ्यांसाठी, कसं बनतंय कसं नाही त्यासाठी बन बनवते.
फिरव करा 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 कर कर भिंगरी सारखं फिरलं पाहिजे नुसतं.
ए काय टाकलं त्याचं?
काय टाकलं रे त्यानं बाड्यानं? काय टाकलं ग त्यानं? काय आहे ते? काय टाकलंस तू? हा हा नको ते नाटकं करतो या.
रडायचं नाही. काय झालंय रडायला? सोंगाड पण करतोय बाडकाव अजून. हा कुणी खोड्या करायला सांगतोय तुला मग? वाकड्यानं धरून बघतोय व्हय हळूच. बघ बर, बघ वाकडा वाकडा बघ बर.
आपल्याला सोयाबीन बघूया का
हा हात काढ खाली, हात खाली काढ, घे हात खाली, हात खाली घे लवकर. घेतोय का नाही? बरं जाऊ दे आपला राम राम करू सगळ्याला.
हा ती माझ्यागतच होणार आहे. अजिबात ती असलं घाण घुण काय खाणार नाही, जसं मी खाते तसं.
वाफालाही चांगला आता. नुसत्या वाफेवर बऱ्यापैकी मटण शिजलंय आता, काय अडचण नाही मिठातल्या पाण्यात.
होय वापरलं. होय शिजलं. अजून त्याचं हाडूक पण मोडलं नाही.
हम्म बघ बरं जरा दाबून थोडं शिजलं पाहिजे मिठाच्या पाण्यात.
होय तर खातीच की आपलं दाबतीस कशाला.
हम्म हा मग बघ. तर ही अद्रक लसूण आणि खोबऱ्याचा मसाला एकत्रित, हा मटन मसाला.
आणि थोडं पाणी पाहिजे.
अर्धा किलो मटणासाठी एवढा सगळा मसाला तयार आहे बघा. अजून ह्याच्यात आपली घरगुती चटणी मिक्स व्हायची आहे, ती शेवटनं टाकणार.
हात काढा हात.
हम्म आता पाणी होत आहे, काय हरकत आहे.
काय झालं माझ्या बाईला? काय झालं मग? पप्पानं मारलं पहिलं.
बघ बरं थोडंसं पळीने करू. बघ इथं पळे
बस का?
लागलंय खाली नाही ना?
बस बस आता, बस बस आता बस. मार मार तू मार मार तू मार तिथं मारू होय.
झालंय नरम थोडं. बघ अजून चेक झालंय ना?
बस
बरं ठीक आहे.
मस्त थांब टाकते मी याच्यात. खाताय कसं बघ ती नाही. मीठ टाकू मीठ मीठ टाकू. थांबा. ती टाक पहिला, ती मसाला टाक.
हम्म.
ती टाक ग, परत ना ती करपून जातो.
समजा टाका ना.
हम्म.
आई पहिला ती मसाला टाकते, ती टाक म्हणते तर हीच टाकून ठेवली. ती चांगलं भाजू नंतर ही टाकायचं.
चला किलोभर मसाला टाका. हा एक किलोभर मसाला पडला.
तरी म्हणत नाही की बाई मोठी जाऊ काहीतरी सांगते नाही जाऊ. सरका तुम्ही हात काढा. हा. हा.
आता नेमकं मटण बनवलं कुणी? पतिदेव बनवलं का तू बनवलं?
आता ठरवा कोणी कोणी बनवलंय ते.
हम्म. दोघांनी बनवलं.
सामुदायिक मटन बनवलंय. <laughs>
माझा
थोडा दे की.
चपाती.
चपाती मामीला आवडते बाळा. भाकरी खावा की, मटण आहे खाऊन भाकरी खायला लागतं.
मला बाजरी.
चपाती हाय, मी पण आणलेल्या पिशव्या सकाळी दोन तीन आणल्या.
काय पाहिजे? द्या की मग.